नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मंचर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते एक हजार सहाशे पन्नास, सरासरी एक हजार तीनशे पंचवीस. सातारा एक हजार ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार तीनशे. राहता दोनशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार चारशे. जुन्नर आळेफाटा एक हजार ते एक हजार आठशे दहा, सरासरी एक हजार पाचशे. मंगळवेढा आठशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार तीनशे. पैठण तीनशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार. कोपरगाव सहाशे ते एक हजार पाचशे एक्कावन्न, सरासरी एक हजार तीनशे साठ. पारनेर तीनशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार तीनशे. रामटेक एक हजार चारशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार पाचशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.